शब्दांच्या सानिध्यातून बहरे प्रतिभेचे दालन, शब्दांच्या सानिध्यातून बहरे प्रतिभेचे दालन, कलांमधली कला एकती सूत्रसंचलन, कलांमधली कला एकती सूत्रसंचलन. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. बोलक्या कवितेत आपलं सहर्ष स्वागत आहे. कुठलाही कार्यक्रम आखीव स्वरूपात मुद्देसूदपणे आणि वेळेत पूर्ण करण्याची जबाबदारी ही सूत्रसंचालकाचीच असते आणि म्हणूनच कुठल्याही सूत्रसंचालनाची सुरुवात होते ती कार्यक्रमाची नियोजित कार्यक्रम पत्रिका तयार करण्याने. तेव्हा आज पाहूयात कार्यक्रमाची आदर्श कार्यक्रम पत्रिका कशी तयार करावी ते. ही कार्यक्रम पत्रिका आपल्याला सूत्रसंचालन करताना उपयोगी तर ठरतेच, पण सोबतच उपस्थित मान्यवरांना कार्यक्रमाचं स्वरूप समजायला यामुळे मदत होते. आपल्या बोलण्याची वेळ नेमकी कधी असेल हे यामुळे वक्त्यांना कळते आणि कार्यक्रम अंदाजे किती वेळ चालेल याची माहिती देखील होते. तेव्हा पाहूयात आदर्श कार्यक्रम पत्रिका कशी तयार करावी ते. मित्रांनो, कुठल्याही कार्यक्रम पत्रिकेचे प्रामुख्याने दोन भाग असतात. भाग 1 यात कार्यक्रमाचं शीर्षक, दिनांक, वेळ यांचा तपशील असावा आणि त्या खालोखाल उद्घाटक, प्रमुख अतिथी, अध्यक्ष आणि इतर मान्यवरांची नावे असावीत. कार्यक्रमाचे आयोजक एखादी संस्था किंवा व्यक्ती देखील असू शकते, जसं की शाळा, महाविद्यालय, संस्था, विभाग हे किंवा संस्था अध्यक्ष, प्राचार्य, मुख्याध्यापक, विभाग प्रमुख हे देखील आयोजक असू शकतात. यानंतर पाहूयात कार्यक्रम पत्रिकेचा दुसरा भाग म्हणजे मुख्य कार्यक्रम. मुख्य कार्यक्रमाची सुरुवात होते ती शब्दसुमनांच्या स्वागताने. यात सूत्रसंचालकाने सर्व उपस्थितांचे स्वागत करावं. यानंतर कार्यक्रम शैक्षणिक असेल तर प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन करावं आणि कार्यक्रम अशैक्षणिक असेल तर आपण फक्त दीप प्रज्वलन देखील करू शकतात. यानंतर प्रार्थना, ईशस्तवन आणि स्वागत गीत हे कार्यक्रमाच्या स्वरूपाप्रमाणे नियोजित करावे. आपल्या सोयीनुसार आपण हा भाग वगळू देखील शकतात. यापुढील भाग म्हणजे प्रास्ताविक. कुठल्याही स्वरूपाच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक हे असायलाच हवं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक हे मुख्यत्वे आयोजन समितीच्या सदस्यांनी करावे हे संयुक्तिक ठरते. यापुढील भाग म्हणजे मान्यवरांचा स्वागत सत्कार. कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले प्रमुख अतिथी किंवा अध्यक्ष तसेच इतर मान्यवरांचा यानंतर आयोजकांच्या वतीने पुष्प, पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ, भेटवस्तू इत्यादी देऊन सत्कार करावा. यातील महत्त्वाचा भाग म्हणजे हा सत्कार उतरत्या क्रमाने असावा. यानंतर येतो मुख्य नियोजित कार्यक्रम, जसे की निरोप समारंभ असल्यास मनोगत, बक्षीस वितरण, जयंतीचा कार्यक्रम असल्यास भाषणे, व्याख्यान असल्यास प्रमुख वक्त्यांचे भाषण, सांस्कृतिक कार्यक्रम इत्यादींचे नियोजन असावे. मुख्य कार्यक्रमानंतर कार्यक्रमासाठी उपस्थित पाहुण्यांचे मार्गदर्शन असावे आणि यासाठी पुरेसा वेळ उपलब्ध असावा. यानंतर कार्यक्रमाचा समारोप हा अध्यक्षीय भाषणाने असावा. यालाच आपण अध्यक्ष समारोप असे देखील म्हणतो. अध्यक्षीय समारोपानंतर इतर कुणीही भाषण करू नये. आणि कार्यक्रमाचा शेवटचा भाग म्हणजे आभार प्रदर्शन.
आयोजन समितीच्या कुठल्या तरी सदस्याने आभार प्रदर्शन करावे. मित्रांनो, एक महत्त्वाची बाब म्हणजे कार्यक्रम पत्रिकेच्या प्रत्येक घटकासाठी किती वेळ नियोजित केला आहे हे नमूद असेल तर कार्यक्रम आटोपशीर आणि वेळेत पूर्ण होण्यास मदत होते. तेव्हा अशा कार्यक्रम पत्रिकेतून आपण कुठल्याही कार्यक्रमाचं यशस्वी नियोजन आणि आयोजन देखील करू शकतात. सोबतच करू शकतात दमदार सूत्रसंचालन.